संजय काका, मोगल लेन आणि दादरच्या पलीकडे नटच नसतात असं,
आणि
दादरच्या पलीकडे नटच नसतात असं काही तुमचं आणि अतुलचं म्हणणं होतं?
माझं असं मत नव्हतं, अतुलचं काही अंशी होतं. आणि मगाशी जसं तुम्ही म्हणालात की तुम्ही त्याच्यापेक्षा वयाने मोठे, तर आम्ही फक्त वयाने मोठे होतो, बाकी कर्तृत्वाने तो आमच्यापेक्षा सर्व बाबतीत दशांगुळे उडून होता तो. एखाद्या माणूस आपल्यात नसले की त्याच्याबद्दल बोलणं खूप सोपं असतं. मला तर खूप सोपं वाटतं. म्हणजे दोन चार आठवणी सांगायच्या, त्याच्यात मी कसा महत्वाचा होतो आणि माझ्यामुळे त्याचं कसं भलं झालं हे सगळं सांगायचं आणि मग तो असा वगैरे. पण समस्या अशी आहे आज मी की एक क्षण असा गेला नाही की तुझी आठवण, असं मी खोटं नाही सांगणार. काही क्षण माझ्या आयुष्यात बरे वाईट आले, चांगले आले, परंतु कमीत कमी असं वाटतं गेल्या 365 पैकी 350 दिवस तरी आठवण यायची, अजूनही येते. म्हणजे आजहीच असं बोलणं झालं, ते असं झालं तर अतुल काय म्हणेल, याच्यामध्ये थोडा वचक, थोडी भीती. त्याचं भाषेचं प्रभुत्वाबद्दल सगळे बोलले, परंतु एखादी माणसं, काही माणसं आपल्याला आवडतात, काही माणसं आवडत नाहीत. तर जी माणसं आवडत नाहीत त्यांच्याबद्दल बोलताना त्याच्या भाषेच्या प्रभुत्वाला जो काय बहर यायचा, असा बहर यायचा की एखाद्या माणसाला बोलवत असंच म्हणजे तो 20 वर्ष मागे गेला पाहिजे सर्व बाबतीत. आणि दुसरं म्हणजे काय असतं ना, एखाद्या कलाकाराचं मोठेपण कशात असतं, तो वेगवेगळी कामं करतो, अमुक करतो, तमुक करतो. मी पण खूप प्रयत्न केले वेगवेगळे कामं करण्याचे आणि लोकांना कळत नाही इतपत वेगवेगळे कामं करायचे प्रयत्न केले. तो गेल्या अनेक वर्ष यशस्वीरित्या चालू आहे. परंतु आपल्या जवळच्या माणसांमध्ये आपले जे गुण आहेत ते पोचवणं म्हणजे विशेषतः विनोदबुद्धी. म्हणजे कुठेतरी पु ल देशपांडेंनी म्हटलंय की त्याचं वर्णन करताना सरस्वती रुंडमाळा घालून वगैरे, तर तसं अतुलचं वक्तृत्व आपण ऐकलं अशा माणसांबद्दलचं की वाटतं की मराठी भाषा ही हातात कायम तलवार घेऊन फिरत असते आणि ती संहार करत असते. परंतु आपल्या जवळच्या व्यक्तींमध्ये आपला हा जो विनोदाचा गुण आहे तो कसा जातो त्याच्यावर त्या नटाचं मोठेपण ठरतं. आता सोनियाने सांगितलेला किस्सा आहे. मी बरेच वेळेला सत्य असत त्याच्या कगारावर उभे असलेले गोष्टी सांगतो, त्या बरेच वेळेला असत्य असतात असे लोक म्हणतात. देव त्यांना क्षमा करतो. तर सोनियाचा एक वर्ग चालू होता नृत्याचा, त्याच्यात एवढे केस असलेला एक माणूस नाचत होता. आता तो आला, नाचला, गेला. तर सोनियाने काय केलं, ते सगळं संपल्यावरती त्याच्या जवळ गेली आणि म्हणाली, दिसतंय ना रे मी काय शिकवते ते.
हे जे आपल्या अंगातला गुण पुढे इतरांच्यात नेणं हे एका मोठ्या नटाचं लक्षण आहे आणि ते त्याच्यामध्ये पुरेपूर होतं. बाकी आता मी व्यक्ती आणि वल्ली नावाच्या एका नाटकात त्याच्यावर काम केलं आणि आम्ही जगतो बेफाम नावाच्या नाटकात काम केलं. मालिकांमध्ये आम्ही एकत्र काम केलं नाही. आता हे निर्माता आणि दिग्दर्शकाचं सुदैव म्हणावं का प्रेक्षकांचं दुर्दैव म्हणावं मला माहित नाही, जे काय असेल ते आम्ही केलं नाही.
नाही नाही, ते ठरवून ठरवून त्यांनी तसं केलं असं.
परंतु मालिकेमध्ये सुद्धा अभिनय करता येतो हे मला अतुलकडे बघून हळूहळू पटायला लागलं. कारण मालिकेमध्ये करायला काय लागत नाही, वेळेवर जायचं, गेल्यानंतर आपल्यासाठी चांगलीशी खोली पटकावायची, तिथे आपण 2-3 जड जड पुस्तकं न्यायची आणि ती समोरच्या माणसाला दिसतील अशी ठेवायची, म्हणजे हा माणूस खूप अभ्यासू आहे असा गैरसमज झपाट्याने पसरतो. आणि काम संपलं की कधी संपणार कधी संपणार म्हणून निघून यायचं. आणि उगाचच रिकाम्या वेळात काय TRP काय TRP काय पडलेलं नसते कोणाला, त्याच्यावर चर्चा करायची. मला वाटायचं एवढंच असायचं मालिकेत काम करणं. पण अतुलनी मला 2-3 मालिका त्याच्या उत्तम काम करायचा तो. आता हे किती वेळा सांगणार तो उत्तम काम करायचा, उत्तम काम करायचा. तो आमच्या पिढीतला माझ्या मते, लोक काही म्हणत, मला लोकांची फारशी पर्वा नाही, ते एकंदरीत माझ्या कपड्यांकडे वगैरे लक्षात येईल मी लोकांची किती पर्वा करतो ते. तर आमच्या पिढीतला सर्वोत्तम अष्टपैलू कलावंत अतुल आहे आणि तो आहे असंच मी म्हणणार, कारण रोज त्याची आठवण होते. अशा प्रसंगाला तो काय म्हणेल ही भीती असते आम्हाला, की आम्हाला त्या तीक्ष्णतेने जो सांगायचा ती तीक्ष्णता आम्हाला झेपणार आहे का, इतकं टोकाचं बोलणं झेपणार आहे का, तितकी टोकाची विनोद बुद्धी आमच्याकडे आहे का? आणि प्रत्येक वेळेला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला नाही अशी देता येतात. दुसरी गोष्ट म्हणजे मागचं वर्ष आहे ना, ह्याच्या आधीची वर्ष पटापट जात होती. म्हणजे 31 डिसेंबर झाला की 2-3 तारखेला नवीन वर्ष सुरू व्हायचं, मधल्या 2 दिवसांचा हिशोब हरवायचा, मग फेब्रुवारी मार्च एप्रिल पर्यंत आदल्या वर्षीच्या डायऱ्या येत राहायच्या, त्यातली आदली पानं काय भरायची का माहिती नाही. मग त्याच्यानंतर मग काय मे महिन्याची सुट्टी आली, मग गणपती आले, मग नवरात्र आलं, नवरात्र आलं मग ते दांड्या बिंड्या सगळं आलं, मग दिवाळी आली, सगळं झालं. दिवाळीला विविध प्रकारचे लोक ज्यांना आपण आयुष्यात कधी बघत नाही ते पोस्ट मागून सलाम करतात. मराठी सामान्य माणसाला सलाम करण्याचा एकच 3-4 दिवस असतात, ते सगळे होतात आणि पटाकन 31 डिसेंबर येतो आणि पुन्हा आपण मग काय आणि काय करूया कसं या तयारीला लागतो. हे वर्ष खूप लांब गेलं, खूप लांब गेलं. म्हणजे आत्ता कुठे ऑक्टोबर आलाय, मागच्या वर्षी येऊन डिसेंबर येऊन गेला होता. त्याचं कारण काय मला माहित नाही, त्याचं कारण मला शोधायला लागेल आणि ते मिळेल असं वाटत नाही. न मिळालेलं बरं.
सुनील.
बाकी तुम्ही त्यांची अनेक कामं बघितल्याल, तुम्ही माझ्याहून जास्त सुजाण आहात. बस अजून काय म्हणणार.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.